नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे आमच्या शेतामध्ये काजूच्या बागेत. हे बघा, ही आमची आहे काजूची बाग, तुम्ही बघू शकता. ते ही आमची दुसरी बाग आहे, तिकडे दुसरी बाग होती. इथे आता आम्ही आलो आहे. ही जी बॉर्डर असते तुम्ही बघ बघता, ही जी बॉर्डर आहे ती व्यवस्थित करायला आलो आहे बॉर्डर आम्ही. म्हणजे कुठे कुठे खाली असेल, तुटलेली असेल, तिला आम्ही बांधतो व्यवस्थित रशीने म्हणून. हे दरवर्षी काम असतं. जेव्हा काजू समजात पावसामध्ये बसून काय करणार म्हणून हे आम्ही इथे येऊन ही आडा बांधतो, आणि ती ह्या आड्यामधनं जनावरं मोठमोठी येऊ शकतात म्हणून आम्ही हे ह्याला वय म्हणतात, वय ती बांधावी लागते. बॉर्डर आपल्या जमिनीची बॉर्डर असते ती. ही बघा, ही आमची काजूची बाग आहे. ही पण सगळी कलमच आहेत. तुम्हाला मी गेल्या वेळी सांगितल्याप्रमाणे ही जी रानमोडी असते ती उपटावी लागते. तर ही पायाखाली येऊन त्याची बी पसरून भरपूर जंगल तयार होतं. होय मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आम्ही जो पालापाचोळा जो झाड आहे तो काढून टाकतो, तो एक्स्ट्रा आलेला आहे तो वयच्या बाजूला, जेणेकरून ती परत पावसामध्ये वाढीला सुरुवात होते. आणि हे अशा प्रकारे खताचं काम होतं झाडांना. झाडांच्या मुळात टाकला हा पालापाचोळा की खताचं काम करतं. पाऊस येतोय मित्रांनो,
हो, पाऊस येत आहे.
हे बघा अशा प्रकारे हे खताचं काम करतं. हे आपण झाडाच्या मुळामध्ये टाकलं ते खताचं काम होतं. मच्छर पण चावतात भरपूर. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला मित्रांनो. हा बघा, जोराचा वारा पाऊस सुटलाय, भरपूर जोरात वारा पाऊस येतोय. कोकणातला पाऊस म्हणजे तुम्ही बघायलाच नको. बापरे, भरपूर वारा पाऊस आहे. चला आपण जरा पुढे जाऊया, पुढची वय बघूया. वय तर सर्व्हिस करायची आहे, पण बघून येऊया पुढे काय काय किती काय वाढले आहेत.
ये कडे कडे बघ कशी जिवंत जाते ती.
बघा मित्रांनो, ही जी रानबोडी आहे तिला हा हप्ताभरापूर्वी उपटून इथे घातलेली, तरी पण ती जिवंत होती बघा अशी.
हे बघ पाळं बघ कशी आहे.
पाळा पण तशी हिला जाळली दिला तरी पण तिची बिया रुजणारच रुजणार अशी ही रानबोडी आहे. हिला फायदा नाही काय.
हे कलम गेल्या वर्षीचं, ह्याला पण हे झालंय, भरवूक लागलं.
मित्रांनो, हा जो कार आहे ना, तो काढलाय, तो तो एक खताचं काम करतं आणि ते आपण ह्या कलमाच्या मुळामध्ये टाकून देतो. त्या कलमाच्या मुळामध्ये हे खत म्हणून काम करतं. ही आमची काजूंची बाग आहेत. मित्रांनो, काम करून झालंय. पाऊस लागायला लागला. साडेबारा वाजले, साडेबारा वाजून गेले मला वाटतं. साडेबारा वाजून गेले ना, साडेबारा वाजून गेले. पाऊस लागतोय, थांबतोय, काम करतोय. भरपूर काम झालं. हाताला फोड पण आले. आता जरा घरी जाऊया. आजचा ब्लॉग इकडेच संपवतो. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. पाऊस भरपूरच आहे.